तुम्ही बघू शकता भटुरा इतका छान फुलला आहे ना, याचा आनंद वेगळाच असतो. खुश झाले मी, खुश. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर उशीर झालेला आहे खूप, कारण की परिबेलाला सुट्ट्या आहे, तर आज मी उशिरा उठले आणि मस्त झोप झाली, ब्रेकफास्ट झाला, घरातलं आवरलं, माझं आवरलं, देवपूजा झाली आणि म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करते. आणि आज म्हटलं स्पेशल काहीतरी बनवूया, छोले भटुरे बनवूया. तर इथे छोले भिजवलेले आहे, पण हे भटुऱ्याचं जे पीठ आहे ते आता मी मळून ठेवते. परिबेलाचं सकाळपासून खेळणं चाललं, त्यांचा पण ब्रेकफास्ट झाला आणि मला फ्रुट्स घ्यायला जायचे आहे शॉपमध्ये, कारण की इथे ज्या ज्या वस्तू घ्यायला ज्या ज्या वस्तू लागतात ना, तर ते वेगवेगळ्या शॉपमध्ये जावं लागतं. आता इंडियन ग्रॉसरी स्टोअरला कसं फ्रुट्स नाही मिळत खूप जास्त, असे फक्त भाज्या असतात आणि आपला जो किराणा असतो तो. आणि त्यानंतर मग फ्रुट्स घ्यायचे असेल ना, तर मग ते वेगळ्या शॉपमध्ये जावं लागतं. तर मग आठवड्यातनं दोनदा तर राऊंड मला मारावंच लागतं. ते जे स्पेशली जे फ्रुट्स घेते ना, तिकडे मी आठवड्यातनं दोनदा जाते. आणि कारण की परिबेला फ्रुट्स आवडतात आणि आम्ही नेहमी प्रयत्न करतो का चॉकलेट्स किंवा बाहेरचं जास्त खाण्यापेक्षा किंवा चिप्स वगैरे खाण्यापेक्षा त्याच्याऐवजी भरपूर फ्रुट्स घेऊन येऊ. त्यांना जर असं काही खायचं असेल स्नॅकमध्ये किंवा असं चॉकलेट खाण्याच्या ऐवजी ते फ्रुट्स खातील आणि ते हेल्दी आहे, म्हणून आम्ही ना भरपूर फ्रुट्स वगैरे आणून ठेवतो आणि चांगलं असतं. सध्या मुलांमध्ये ना फ्रुट्स खाणं वगैरे कमी दिसतं आपल्याला, पण मी जास्तीत जास्त प्रयत्न करते का परिबेलाने वेगवेगळ्या व्हरायटीजचे फ्रुट्स खाल्ले पाहिजे. आणि तसे भरपूर वेळेस मी या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे, पण अगोदर मी थोडी जेवणाची तयारी करून जाणार आणि मग पटकन जाऊन येणार. आता परत मग मी ते काय घेते ते नाही दाखवणार, कारण का ऑलरेडी तुम्हाला मी खूप वेळेस व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला आता मी अगोदर तयारी करून घेते आणि नंतर बाकीच्या गोष्टी शेअर करते. हे जे भटुऱ्याचं पीठ आता मी मळून घेणार आहे. मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये 2 छोटे चमचे रवा टाकला, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, थोडीशी साखर, मीठ आणि दही एवढं टाकून आता हे मळून घेऊ आपण. आणि इथे छोलेसुद्धा मी गरम पाण्यात ठेवलेले आहे. मग थोडेसे असे गरम पाण्यामध्ये असे नॉर्मल असे फुलले ना, तर मी लगेच विसल्स घेऊन टाकणार. ही जी छोलेची मी ग्रेव्ही बनवणार आहे ना, नुसती छोलेची नाही, छोले पनीरची ग्रेव्ही बनवणार आहे, थोडीशी वेगळी. आणि आता मी कुकरमध्ये छोले बॉईल करायला लावलेले आहेत आणि यामध्ये मी काय केलेलं आहे, एक कपडा असतो ना आपला कॉटनचा, त्याच्यामध्ये थोडी चहापत्ती घेतली आणि अख्खे गरम मसाले आणि तो कपडा असा गोल असा राऊंडमध्ये मी बांधून घेतला आणि मग बॉईल करायला ठेवलं. तेजपत्ता पण टाकलेला आहे, कारण की आपण जेव्हा छोले भटुरे खातो ना तर त्याचा कलर बघा काय काय ठिकाणी असा ब्राऊन कलर येतो. तुम्ही अमृतसरला गेले असेल का, काही लोक गेले असेल त्यांना माहिती असेल, आम्ही गेलो होतो तेव्हा ते छोले ब्राऊन दिसायचे. त्याचं कारण हे का ते चहापत्ती टाकून अख्खे गरम मसाले टाकून बॉईल करायचे आणि मस्त ब्राऊन कलर येतो आणि फ्लेवर पण एकदम छान येतो. तर आता मी बॉईल करायला ठेवलं. इथे भटुऱ्याचं पीठसुद्धा मऊन झालेलं आहे बघा आणि हे छान फुललेलं आहे पीठ आता, हे बघा. आणि मी भटुरे नुसते सिंपल भटुरे नसणार आहे, त्यामध्ये थोडेसे असं पनीर आणि थोडं चिली फ्लेक्स अशी स्टफिंग करणार आहे. नुसतं असं मग सिंपल सिंपल भटुरे खायला नको म्हणून. आणि आजचा बेत सांगितलं ना तुम्हाला का एकदम मस्त बनवणार आहे मी. आणि आज इच्छा पण झाली काहीतरी ना असं स्पेशल बनवूया आणि पालक चटणी पण सोबत असणार आहे, परत कांदा गाजर आणि ते वेगळं सलाड बनवते मी, ते छोले भटुऱ्यांसोबत खूप मस्त लागतं. आणि मिरची पण आहे ना कट करून टाकणार आहे, फिक्या मिरच्या आहेत ना त्या. तर मी बोलते माझ्या तोंडात पाणी येते अक्षरशः. आणि तुम्हाला म्हटलं ना मला नेहमी असं काही बनवत असले ना मी स्पेशल तर मला आहे ना खरंच असं खूप असं एनर्जी येते मला खूप, काही बनवू ते बनवू आणि सगळेच घरातले खुश असतात तेव्हा. तर चला आता मी बनवते माझ्या पद्धतीने, मी ही माझी भाजी बनवते, कारण की मी छोले पहिल्यापासून बनवते आणि छोलेची भाजी अप्रतिम होते नेहमी. पण मी विचार केला पनीर आहे तर पनीर ॲड करू त्यामध्ये. तर चला आता प्रोसेस करते, म्हणजे त्याचा जो मसाला वगैरे कांदा कट करून ठेवते, प्युरी करून ठेवते, लसूण आल्याची पेस्ट करून ठेवते. हे केलं का मग छोले बॉईल झाले का लगेच मला फोडणी देता येईल आणि पटापट तुम्हाला सुद्धा दाखवता येईल. इथे मी फोडणी द्यायला सुरुवात केलेली आहे. नेहमीसारखं तेल टाकलं, जिरे टाकले, कांदा खूप चांगला परतवला, थोडासा लालसर, लसूण आल्याची पेस्ट चांगली परतवली. आता टोमॅटो प्युरी टाकलेली आहे आणि ही 3-4 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. छोले आणि पनीर बनवतोय त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे तव्यावर तेल टाकलं, मिरची कट करून टाकली, पनीर टाकलं आणि मिक्स करून घेतलं ते चांगलं, म्हणजे हलकंसं असं फ्राय झालं पाहिजे. आणि लाल मिरची पावडर टाकलं, मीठ टाकलेलं नाही आहे. आणि हा असा पनीर मसाला म्हणजे असं फिकं न ठेवता त्याला या भाजीमध्ये जेव्हा ॲड करणार ना तर चांगली चव वाढणार. आपण नॉर्मली नुसतं असं पनीर कट करून टाकलं ना तसं नॉर्मल फिकं फिकं एवढी टेस्ट नाही येणार, कारण की याच्यामध्ये आता हिरव्या मिरचीची पण आहे ना टेस्ट येणार आणि लाल मिरचीची पण टेस्ट येणार. त्याच्यामुळे मग मी हे वेगळं तव्यावर जस्ट असं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि ही माझ्या पद्धतीची रेसिपी आहे म्हणून मग मी तसं तुम्हाला दाखवते. आता इथे थोडा वेळात आता छोले पण लगेच बॉईल होतील, तोपर्यंत मी विचार केला मसाला इथे एका साईडला तयार करून घेऊ.
आणि ते पालक चटणी पण झालेली आहे बघा. त्या साईडला मस्त अशी पालक चटणी. छोले भटुरे म्हटलं तर चटणी पाहिजे. इथे कांदा कट केलेला आहे, यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा येणार आणि त्यासोबत गाजरसुद्धा येणार आहे. आणि त्यानंतर थोडे मसाले आणि आपला लोणच्याचं जे खार असतं ना ते त्याच्यामध्ये टाकून सगळं मिक्स करायचं. मग ते छोले भटुरेसोबत खूप छान लागतं. आणि इथे पीठसुद्धा आहे ना छान फुललं आहे बघा, ते दाखवलं तुम्हाला मी मागाशी. आता हे पटापट बनवते आणि नॉर्मल. आता हे चांगलं शिजलं ना तर तुम्हाला माहिती बेसिक सगळे जे मसाले आहेत ते टाकायचे. धने पावडर, लाल मिरची पावडर, परत हळद, कसुरी मेथी आणि मग परत 4-1 मिनटं परत शिजू द्यायचं त्याला. आणि हे जेव्हा बॉईल होईल ना तेव्हा तुम्हाला दाखवते मी. कलर इतका छान आलेला आहे ना, चहापत्ती वगैरे आपण टाकली ना त्यामध्ये. छोले होत आहे तोपर्यंत मी काय करते, भटुऱ्याची जी स्टफिंग आहे ना ते भरून ठेवते आणि असे गोल गोल राऊंडमध्ये करून ठेवते, म्हणजे लगेच पटकन असं लाटता येईल मला आणि प्रत्येक लाटण्याच्या वेळेस असं स्टफिंग भरण्याची गरज पडणार नाही, म्हणजे काम सोपं होईल माझं. हे बघा मस्त पनीर आणि हे चिली फ्लेक्स टाकलेले आहेत आणि याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे. आपण असं भरून घेऊ. आणि पीठ एकदम छान 1.5-1 तास मुरलेलं आहे पीठ, मग भटुरे चांगले तर झाले पाहिजे. बघूया छोले झालेले आहेत, तुम्हाला दाखवते. मस्त तुम्ही बघू शकता किती छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आणि बघा कपड्यामध्ये बांधून मी याच्यामध्ये गरम मसाला चहापत्ती टाकली होती. बघा छोले मस्त शिजलेले आहे ते बघा. आणि आता जे पनीर आपण फ्राय केलं होतं तव्यावर ते यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता हे जे छोले आहेत ना ते पण आता आपण टाकून घेऊया. हे सगळं आता मिक्स करून घेऊ आपण. आणि त्याचा फ्लेवरच एकदम वेगळा असतो. कशी दिसते भाजी?
एकदम भारी, एकदम बरोबर मावली त्याच्यामध्ये पॅनमध्ये.
अंदाज आहे मला तसा, आता म्हणून मी मोठा अजून पॅन घेतला. आणि यामध्ये आता आपण भरपूर कोथिंबीर टाकणार आहे, भरपूर.
आता ही 10 मिनटं स्लो गॅसवर भाजी मी उकळवणार आणि ही साईडला ठेवून देणार मी इथे. आणि साईड बाय साईड आता लगेच मी भटुरे करायला घेणार. भटुरे होईपर्यंत भाजी पण छान होणार. आणि कलर किती सुंदर आलाय बघा ना भाजीचा.
पहिल्यांदा आपण पनीर सोबत बनवतो ना.
हां, प्रत्येक थोडं वेगळं खायला चांगलं वाटतं ना. चला आता भटुरे बनवते मी, दाखवते. तुम्ही बघू शकता भटुरा इतका छान फुलला आहे ना, याचा आनंद वेगळाच असतोय बघा. खुश झाले मी, खुश. हे बघा, हे बघा ना,
मस्त दिसतोय, भारी एकदम.
खुश झाले मी, खुश. मेहनत रंग लाई मेरी. स्मोकी फ्लेवर पण मी दिला होता, कारण की भाजी ना खूप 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 टेस्टी लागते स्मोक दिल्यामुळे. आणि भटुरा तर तुम्हाला दिसतोच आहे. चला आता मी सगळ्यांना वाढते गरमागरम. आता मी भटुरे बनवते गरम गरम आणि वाढते बघा. मनोजला तर्री देते, खूप आवडते मनोजला.
दिसतोय खूपच भारी.
आणि ते आहे पालक चटणी आणि तुम्हाला सांगितलं कांदा, गाजर, हिरवी मिरची, लोणच्याची खार, हे सगळं टाकलं, मीठ वगैरे. बघा हा भटुरा आणि इथे चटणी आणि हे आहे. चला आता मी मनोजचा रिव्ह्यू घेऊ. रिव्ह्यू देणार का?
हो, देऊ ना मग.
ठीक आहे, चालेल चालेल. मनोज रिव्ह्यू देणार आहे.
खूप वाट बघितलेली आहे ह्या जेवणासाठी, कारण की आता ऑब्वियस आहे की एवढं बनवायचं तर वेळ लागतोच आणि स्पेशल जेवण आहे. आणि तुम्ही पहिले तुम्हाला दाखवतो स्टफिंग. हे बघा, मस्त पनीरची स्टफिंग आहे त्याच्यामध्ये. जशी हॉटेलमध्ये मिळते ना, ते पण इथल्या हॉटेलमध्ये नाही हा, नॉर्थ साईडच्या हॉटेलमध्ये तुम्ही जा, ढाब्यावरती जा, तिथले जे स्पेशल हॉटेल्स आहेत तिथे जाऊन बघा तुम्ही, असेच तुम्हाला भटुरे दिसतील.
हां,
आता तारीफ खूप जास्त झालेली आहे, कारण की जेवण तसंच झालेलं आहे त्यामुळे. आणि आता पटकन मी एक बाईट घेतो.
मस्त कलर आलाय बघा ना.
कलर मस्त आलेला आहे, सर्व जितकं भारी दिसतंय ना की असेच खाता.
एक नंबर. यावेळी काही शब्द नाही आहे बोलायला की किती भारी झाले. सगळ्यात भारी जे आज ह्यावेळी झाले ना, छोलेची भाजी. छोलेची भाजीची जी टेस्ट आहे अप्रतिम आहे. मला जशी स्पायसी आवडते तशीच एकदम. आणि त्यामध्ये पनीरचे जे क्यूब्स टाकले ना, त्याची पण टेस्ट खूप मस्त येते. मी ना एक असंच नुसतं खातो भटुरा, कारण की
<laughs> हां, हे बघा, माझं मी जेवण परिबेलासाठी मनोजसाठी बनवते, पण मनोज फुडे आहे आणि त्यांना खूप आवडतं असं जेवण.
असं जरी खाल्ला ना तरी एकदम भारी.
मग मी आहे ना खूप प्रयत्न करते आणि ते खुश होतात ना, त्यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद मला बघायचा असतो, म्हणून मग मी वेगवेगळे पदार्थ बनवत असते.
आणि मला असं वाटतं की आपण काहीतरी आपली बायको किंवा आई जे कोणी आपल्यासाठी जेवण बनवतं त्यांना thanks म्हटलं पाहिजे. तर कोमल, thanks to you की तू इतकं छान बनवलं आहे जेवण. नाही खरं जेन्युअनली आजचं जेवण खूपच भारी झालेलं आहे.
एन्जॉय. तुम्ही भटुरा बघू शकता किती फुललेला आहे. हे बघा, अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो ना तेवढा एकदम, म्हणजे तेवढा फुललेला आहे. आणि अजून काय पाहिजे? हे बघा, जेव्हा आपण बनवतो ना, हे बघा, मी खरंच खूप खुश आहे आज. कसं झालं परी बेला? बेला आवडलं का तुला? जेवण झालं सर्वांचं, सर्व इतके खुश झाले ना, आणि त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद बघून मला इतकं भारी वाटत होतं ना. भाजीचा इतका भारी फ्लेवर येत होता, स्मोकी फ्लेवर दिल्यामुळे. आणि नक्की तुम्ही अशा टाईपची भाजी बनवू शकता. आणि भटुरे पण तुम्ही बघितलं, फक्त एवढंच आहे, 1-1.5 तास आहे ना छान आहे ना ते पीठ मुरायला ठेवलं ना, ते फर्मेट होतं थोडंफार. आणि भटुरे तुम्ही बघू शकता किती छान. या अगोदर पण माझे भटुरे पण फुलायचे, पण हे जे भटुरे एकदमच छान फुलले, एकदम गोल आणि हॉटेलपेक्षा पण भारी. घरात आपण आहे ना हे असे भटुरे बनवू शकतो, ते पण एकदम टेस्टी. इतकं भारी जेवण झालं म्हणून ते सांगितलं. आता तर म्हणे कोमल, माझं पोट भरलं होतं पण माझं मन नव्हतं भरत. हा
हो ना, नाही खूपच भारी झाले होते.
<laughs>
म्हणजे मला नाही वाटत की मी असे कधी खाल्ले असतील. आपण जे पुण्यामध्ये खाल्ले होते ना, MG रोडला खूप भारी मिळतात, त्याच्यापेक्षाही भारी झाले होते.
हां
म्हणजे आतापर्यंत हे सर्वात बेस्ट होते.
हां, thank you. <laughs> तर चला आता आम्ही आता जेवण तर झालेलं आहे. बकलावा आणलेला होता काल, तुम्ही बघितलं तर बकलावा खाणार आहे. मग तिखट झालं ना तर गोड तर झालं पाहिजे. आणि थोडा आराम करू आणि परिबेलाला थोड्या वेळात आम्ही बाहेर घेऊन जाऊ. खूप दिवसानंतर मी गार्डनमध्ये आले आहे आणि तुम्ही बघू शकता गवत किती वाढलेलं आहे आणि ही सगळी पानं आता हळूहळू खाली गळून पडत आहे. आणि इथे मी बघितलं तर मला दिसलं का वांग्याच्या झाडाला वांगी आली होती, 3 वांगी आली होती बघा. पण वातावरण एवढं खराब होतं, पाऊस येत होता, त्यामुळे माझं गार्डनमध्ये येणंच झालं नाही. आणि ही जी वांगी आहे ही खराब झाली आहे बघा, 1 2 आणि या साईडला 3. आणि हे झाड पण आता खराब झालं आहे बघा, म्हणजे काय परत येणारच नाही, खराब म्हणजे एकदमच खराब.
आणि जेवण झाल्याच्या नंतर आवरलं माझं आणि मी आरामच करत होते. म्हटलं चला आता गार्डनमध्ये एक राऊंड मारू. आणि जस्ट मी आता येऊन बघितलं तर मला ही वांगी दिसली. म्हटलं ॲटलिस्ट वेळेवर तोडली असती तर थोडीफार भाजी तरी झाली असती, पण माझं लक्षच नाही गेलं, कारण की इतकं पाऊस, थंडी पण आता सकाळी इतकं छान वातावरण होतं. मी विचार केला तर परिबेलाला लगेचच घेऊन जाऊ, पण थंडी अचानक वाढली. आता परिबेलाला म्हटलं मला बोलता येत नाही आहे, आता मी जॅकेट वगैरे घालते आणि परिबेलाचं पण आवरते आणि घरच्या मागे जे गार्डन आहे तिथे घेऊन जाते, दोघी खेळतील तरी. चला.
नंबर 1 लिहितं पेन्सिल.
दोघींची आता इथे स्टडी चालू आहे लक्झमबर्गिशची. आणि सुट्टी जरी होती, म्हणजे सुट्टी जरी आहे तरी पण त्यांना होमवर्क दिला होता, परीला पण दिला होता आणि बेलाला पण दिला होता. आणि आता स्टडी टाईम आहे तर दोघींचं चाललं आहे स्टडी करणं. आम्ही मगाशी गेलो होतो गार्डनमध्ये आणि दोघी मस्त खेळत होत्या, पण थंडी वाजायला लागली खूप, तर मग आम्ही घरी आलो. तरी पण पाऊण तास होतो आम्ही. लवकर जाण्याचा विचार केला होता, पण जेवण उशीर झालं होतं जेवायला, त्यामुळे मग आम्ही म्हटलं चला आता जाऊ. आणि अंधार पण लवकरच पडतो आता. हे बघा.
Bella, Meng Schachtel ass giel, mäi Schoulsak ass blo. Good job. Tu लिहितं 2, 2.
यांची लक्झमबर्गिशमध्ये भरपूर जण म्हणतात लक्झमबर्गिशमध्ये कसं बोलतात, तर आता तुम्ही ऐका परिबेला कसं लक्झमबर्गिशमध्ये स्टडी करतात.
Mäi Buch ass mof. हे, हा, हे. थ्री हा, थ्री लिहितं. Mäi Schoulsak ass gréng, mäi Schachtel ass mof. Four लिहितं. Gutt. Mäi Buch ass rout, meng Schachtel ass mof.
Video मी इथे सेंड करते. दुपारी खूप हेवी जेवण झालं आणि तरी मी ना ते ह्या दोघी खेळत होत्या ना, तरी राऊंड मारणं चाललं होतं गार्डनच्या आजूबाजूचं जेवढं आहे ना ते 4-5 राऊंड मारले मी. आणि आम्ही छोले आणि भात खाणार आहोत आता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला स्पेशली छोले भटुरेचा कसा वाटला, कारण की आज बनवण्याचा विचार हा होता का वातावरण खूप गार आहे आणि छोले भटुरे खूप दिवस झाले बनवले नव्हते. आणि आपण घरातसुद्धा आपण नेहमी ना विचार करतो नाही का, का रेस्टॉरंटमध्ये आपण जाऊन छोले भटुरे खाऊ, पण त्याच्यापेक्षाही चांगले आपण आहे ना घरात असं तर वेळ असेल ना तर आपण त्याच्यापेक्षाही चांगले घरात बनवू शकतो. आणि इथे तर ऑप्शन नाही, इथे तर मग मी तर वेगळं वेगळं बनवते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.